आज दिनांक 26 जून 2025 रोजी DIET NANDURBAR शिक्षकांसाठी दर्जेदार व्हिडिओ निर्मिती स्पर्धा 2023चा पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत व राज्यगीताने करण्यात आली. तसेच सर्वांनी हीच आमुची प्रार्थना आणि हेच आमुचे मागणे ही प्रार्थना गायन केली. कार्यक्रम बक्षीस वितरणासाठी अध्यक्षस्थानी प्रमोद पवार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी हे होते. तसेच या कार्यक्रमासाठी डाएटचे प्राचार्य डॉक्टर महाजन साहेब, शिक्षणाधिकारी प्राथमिक भानुदास रोकडे साहेब, वरिष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर रमेश चौधरी साहेब, अधिव्याख्याता डॉक्टर वनमाला पवार मॅडम, अधिव्याख्याता डॉक्टर बाबासाहेब बडे, उपशिक्षणाधिकारी डॉक्टर युनुस पठाण साहेब, अधिव्याख्याता प्रदीप पाटील साहेब, गटशिक्षणाधिकारी नवापूर रमेश चौरे साहेब, तसेच गटशिक्षणाधिकारी तळोदा शेखर धनगर साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रस्ताविकेतून वरिष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर रमेश चौधरी यांनी स्पर्धेचा उद्देश, स्पर्धा यशस्वी केलेल्या सर्वांविषयी तसेच आजच्या कार्यक्रमाविषयी माहिती दिली व सर्व यशस्वी शिक्षकांचे अभिनंदन केले. सदर कार्यक्रमात स्पर्धा आयोजनासंदर्भात शिक्षकांनी आपल्या भावना मनोगतातून व्यक्त केल्या व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नंदुरबार यांच्या कार्याविषयी गौरवोद्गार काढले. याप्रसंगी प्राथमिक शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे साहेब यांनी शिक्षकांच्या केलेल्या कामाविषयी अभिनंदन करत भविष्यात डिजिटल साधनांचा विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी वापर करावा याबद्दल अपेक्षा व्यक्त केल्या. या स्पर्धेत नंदुरबार जिल्ह्यातून 28 गटातून एकूण 604 शिक्षकांनी सहभाग घेतला. यातील 303 शिक्षकांना बक्षीस मिळाले. त्यामुळे राज्यात जिल्हा प्रथम 3मध्ये अग्रमानांकित राहिल्याचे डाएटचे प्राचार्य डॉक्टर महाजन साहेबांनी सांगितले. अध्यक्षीय भाषणात प्रमोद पवार सरांनी मार्गदर्शन करताना गुणवत्तापूर्ण ई साहित्याचा आशय विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याविषयी मार्गदर्शन केले. तसेच शिक्षणात तंत्रज्ञानाचा वापर करून आनंददायी शिक्षण देता येते याबद्दल माहिती दिली. या स्पर्धेत प्राप्त व्हिडिओचे राज्यस्तरावरून मूल्यमापन करून जिल्हा व तालुका स्तरावर प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक प्राप्त 303 शिक्षकांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचा शेवट वंदे मातरम या राष्ट्रीय गीताने करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक बागले व ज्ञानेश्वर गवळी यांनी केले. शेवटी सर्व स्पर्धक व मान्यवरांनी स्वादिष्ट सुरुची भोजनाचा आस्वाद घेतला व कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.